निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
<clears throat> मी खरं तर माझ्या कुडाळ मालवणच्या जनतेचे आभार मानतो. सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे, आमचे पक्षाचे प्रमुख, शिवसेना पक्षाचे, त्यांचे आभार मानतो. देवेंद्र फडणवीस साहेब त्यांचेही आभार मानतो. सन्मान्य अजितदादा पवार आभार मानतो मी त्यांचे. सन्मान्य रवींद्रजी चव्हाण साहेबांचे आभार मानतो. राणे साहेबांचेही आभार मानतो. नितेश राणे, सन्मान्य दत्ताजी सामंत, सन्मान्य संजयजी आंग्रे, सन्मान्य अशोक सावंत साहेब, सन्मान्य रणजितजी देसाई, असे असंख्य माझे सहकारी, माझे मार्गदर्शक आणि आपण सगळे पत्रकार मित्र पण, आपलंही मोठं योगदान आहे. आपले आशीर्वाद आहेत. योगदान म्हटल्यापेक्षा आपले आशीर्वाद मी समजतो माझ्याबरोबर राहिले आणि मनापासून मी कुडाळ मालवणच्या जनतेचे मी आभार मानतो. मी सदैव त्यांच्या ऋणात राहीन, कारण का दहा वर्षानंतर विजय मिळाला आहे. खरी रिॲक्शन कशी द्यावी ही कळत नाहीये. तुम्ही प्रश्न विचारला म्हणून उत्तर द्यायचा मी प्रयत्न करतोय, पण फार इमोशनल क्षण आहे. आम्ही अजून राणे साहेबांना भेटलो नाही, अजून परिवाराला भेटलो नाहीये, पण माझ्या ह्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांनी मी मनापासून रवींद्र चव्हाण साहेबांचे आभार मानतो, दत्ताजी सामंत यांचे आभार मानतो की खरी तर ही निवडणूक आमच्या सगळ्या ह्याच मंडळींनी सगळी लढवली. मी तर नामधारी होतो, मी उमेदवार होतो, पण खरे जे काही योद्धे आहेत आमचे, ती ही लोकं आहेत जी माझ्या मागे उभी आहेत, माझ्यासोबत उभी होती आणि म्हणून मी खरे तर त्यांचे आभार मानतो की हे आजचा दिवस माझ्या जीवनामध्ये हा त्यांच्यामुळे शक्य झाला. मी मनापासून त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो.
साहेब, तुम्ही शपथ घेतलेलात की दोन हजार चौदाला जो पराभव झाला होता राणे साहेबांचा, त्याचा वचपा करणार म्हटलात आणि आज ते खरं ठरतंय, काय सांगाल?
मी निवडणुकीलाही आपल्याला सांगितलं होतं की ही निवडणूक मला कोणाला हरवण्यासाठी लढवायची नाही. मी काहीतरी चांगलं माझ्यातून जर माझ्या हातातून काही घडेल या मतदारसंघासाठी तर माझी ती इच्छा आहे आणि आजही तीच आहे. मी माझे जे समोरचे उमेदवार होते उबाठाचे वैभवजी नाईक ह्यांनाही त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. त्यांनी फाईट चांगली दिली. मी निवडणुकीलाही सांगितलं होतं मी कधीही कोणाला कमी लेखणार नाही, कारण का माझेही दोन पराभव झाले होते, म्हणून मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांनी फाईट चांगली दिली, पण माझे सगळे सहकारी जिंकले, आमचा पक्ष जिंकला, आमची महायुती जिंकली आणि तेच चित्र आज महाराष्ट्रभर आहे. सिंगल लार्जेस्ट मेजॉरिटी ही महायुतीला मिळालेली आहे, ह्याचा अजून आनंद आहे, याचा अजून समाधान आहे.
सर, क्या कहना चाहते हो, बड़ी जीत हासिल की है, क्या रिएक्शन है इस समय में?
अब दस साल के बाद ये जीत मिली है. बहुत इमोशनल आज का दिन है हमारे लिए, हमारे सब के लिए. मेरे जो जितने भी मेरे सहकारी है, मेरे जो मेरे नेते हैं, जैसे कि ये कुडाल मालवण की जनता है, सम्माननीय एकनाथ जी शिंदे साहब है, सम्माननीय देवेंद्र जी फडणवीस साहब है, सम्माननीय रविंद्र जी चव्हाण साहब है, सम्माननीय राणे साहब है, दत्ताजी सामंत है, अशोक जी सावंत है, संजय जी आंग्रे है, मेरा भाई नितेश राणे है, रंजीत जी देसाई है. इनका सबका कंट्रीब्यूशन ने मुझे जिताया ऐसे मुझे लगता है. दस साल हो गए तो बहुत इमोशनल दिन है आज का. सब कुछ आज कह नहीं पाऊंगा मैं, आप कभी फुर्सत में मिलिए, आराम से आपको पूरा आधा घंटा देता हूँ.
माँ का भी एक सेंसिटिव रिएक्शन आया है, क्या कहते?
जी जी उन्होंने बहुत मुझसे ज़्यादा तो उन्होंने मेहनत की, तो उनका नाम लेना रह गया. उन्होंने भी बहुत मेरे लिए प्रचार किया, उनका आशीर्वाद है, इसके लिए मैं जो जीत हुई है उनके आशीर्वाद से हुई है ऐसे मैं समझता हूँ. Okay, thank you.
Sai computer sales and service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तूसुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, रूम नंबर दोन, near royal bakery and Annapurna kirana store, college road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.